नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मैत्रिणींनो, आपण काय करत आहोत. आखाडी पांजी चालू झालेले आहेत. आज आम्ही गावाला आलो आणि गावाला आज आखाडी पांजीची भाजी बनवत आहोत. तर बघा, याच्यामध्ये पहिलं काय टाकलेलं आहे ग? वाटण टाकलेलं आहे, लाल मिरची टाकलेली आहे आणि सर्व वाटण टाकलेलं आहे. तर आता चिकनची भाजी कोंबड्याची आम्ही बनवणार आहोत. आखाड पांजी बोलतात याला. याच्यासाठी आम्ही आखाड पांजीसाठी सर्व इथे सगळेजण आलेलो आहे. तर बघा कशी बनल्या जाते आखाड पांजीसाठी ही भाजी बनवली ती बघा. तर आता हा मसाला असा चांगला गदा गदा शिजून घेतला आहे बरं का. हे आखाड पांजीसाठी बघा ही भाजी अशी. आता हे मसाला गदा गदा जरा वेळ हलवून आहे का. आता हा मसाला बघा कसा मस्त होतोय. गदा गदा हलवत आहे. तीच करू तोंड बंद. गदा गदा मसाला हलवत आहे आम्ही. आणि आता या आखाड पांजीची आमची भाजी तयार होत आहे. तर बघा आता ही कशी तयार होते. या पद्धतीने तुम्ही करा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आमचा आखाड पांजीचा कार्यक्रम चालू आहे. तर पार्टी, आपण शहरात काय बोलतो मैत्रिणी? पार्टी. आणि गावाकडे काय बोलतात? नाही, आखाड महिन्यात हे केलं करतातच लोक. तर आज सर्व काय आम्ही माझ्या सुना बिना आम्ही सगळं हे बनवत आहोत. आखाड पांजीचा कसा कार्यक्रम असतो, ह्या माझ्या सुना आहे. आणि बघा सर्वजण एक जणीला बसवलं आहे भाजीजवळ. ही एक सून माझी लहानी, ही मोठी सून आहे, ही एक तिच्यापेक्षा लहानी आणि ती. तर आता हे सर्व सामाईन सुमाईन सर्व आणलेलं आहे. हे बघा, गावाला काय आता आमचे घरं आपले काही साधारण घरं असतात, सर्व काही साधारणच घरं असतात. तर आता आता हे सगळे किलबिल चालली आहे. मग आता आखाड पाजेची भाजीचं कोंबड्या कापलेला होता ना, तर आता तो बघा कसं आता शिजलेला आहे. आणि तो त्या शिजून आता त्याची वाफ काढलेले आहे. त्याच्यामध्ये टाकला होता कुकरमध्ये, कारण चूल चूल टाकणार होतो मैत्रिणी, आम्ही चूल करणार होतो दारी दगडाची. पण काय काय झालं, पावसाचं वातावरण खूप झालं ना, तर दारी ठेवताच येईना, करताच येईना. पाहुणे लोक खूप आलेले आणि आज गावची यात्रा असल्यामुळे संपूर्ण लय लोक आलेले ना, मग त्याच्यामुळे आम्ही हे कार्यक्रम थोडा आमचा पत्राच्या शेडमध्ये घेतलेला आहे. आता तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते मैत्रिणी. गटर आमाशाचा कार्यक्रम बरं का मैत्रिणी. सगळं हसत हसत खेळत सर्व आमचा परिवार आलेला आहे. ह्या बघा मैत्रिणी, कसं मस्त चमचमीत आणि झणझणीत असं मटण शिजलेलं आहे. बघा, कोंबडा कोंबडा शिजवलेला आहे.
तर ते बघा असा मस्त, हे बघा किती छान शिजलेलं आहे, एकदम मस्त. तर आता हे कोंबड्याचं मस्तपैकी आता ही भाजी बनणार आहे आपली आखाड पांजीची. हे बघा बाहेरचं वातावरण बघा, सगळ्या अशा बसलेल्या आहे, आनंद घेत आहे सर्व. आज गावाला आलो ना, गावाचं वातावरण हे आमच्या. हे बघा हिरवगार असं वातावरण चाललंय. कोण कसला आनंद घेतंय तर कोण कसला आनंद घेतंय. बघा आज आखाड पांजीच्या कार्यक्रमासाठी आम्ही गावाकडे आलेलो आहे मैत्रिणींनो. बघा हा सगळं गावचं. ते मटण काही शिजलं नव्हतं मैत्रिणींनो, थोडं कच्चं होतं ना, तर मग पुन्हा एकदा शिट्टी देण्यासाठी ठेवलेला आहे. मसाला बघरून ठेवलेला आहे. दाखव का मसाला. मसाला असा सुंदर असा पूर्ण काढ. मसाला असा सुंदर असा बघारलेला आहे. आमचा कार्यक्रम बघा किती झकास चालला आहे आणि किती छान चालला आहे मैत्रिणी. असा हा कार्यक्रम बघा आज आम्ही केलेला आहे आणि सर्व आमचा घर परिवार सर्व आलेला आहे. भाजीला बघा कशी फोडणी बसली, झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी दिसत आहे. तर ह्यासारखी तुम्ही भाजी बनवा, खाऊन बघा, खाऊन बघा, करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आजची रेसिपी तुम्हाला मी पूर्ण आमची इकडचे दाखवले आहे, गावाकडची. तर आता बघा कुकरला शिट्टी होत आहे मैत्रिणी. या डाळीचं पीठ कालून घेत आहे पोरींनो, कणिक ना. आता हे कणिक घट्ट होण्यासाठी कालवत आहे. बघा तिने त्याच्यात पाणी ओतलंय. आता हे बघा कशी कालवत होती, कारण आपल्याला जास्त जणांची भाजी बनवायची आहे ना, चिकनची 100 एक लोकांची भाजी बनवायची आहे ना. तर बघा मैत्रिणी आता हे चांगलं असं कणिक असं भाजलेलं आणि आता ते चांगलं हलवून आणि चांगलं असं मस्त असं तिने हे करून घेतलेलं आहे. आणि आता आपली चिकनची शिट्टी बी होते तिकडं आणि मसाल्याला बघारणी बी घेऊन झालेले आहे. आता हे आपल्या खेड्याच्या वातावरणामध्ये आपण बनवत आहोत. पाणी आता पाणी कसं गावाकडे म्हणल्यावर पाण्याच्या जरा हालत असता, तर कळशा बिळशात असं वतून, कळशा बिळशात असं वतून ठेवा लागत पाणी. मग आता बघा गावाकडचं कसं फजिती झाली, पोरींनी हांडा भरून पाणी आणलेलं आहे, कळशा भरून येरीवरून पाणी आणलं इकडून मागं जाऊन. बघा माझ्या सुनांनी. मग आज आम्ही सर्वजण इथं कार्यक्रमाला आलो. कार्यक्रम बघा आमचा असा एकदम मस्त झालेला आहे. आता भाजी होणार आहे तयार. बघा हे बघा अंधार वातावरण आहे ना, लाईट वगैरे काय नसतात.
भिगली बाई तूच पुढं होय.
बघा बघा सगळी कलपल कशी चालू आहे बोलायची. आता शीट होत हे होते, शिट्टी होते, सगळं उतूच गेलं ना हो.
लक्ष्मी आई म्हटली.
कार्यक्रम म्हणल्यावर सगळं कसा विचारूच नका. कोणी कोथिंबीर कापतं तर कोणी काय तिकडं करतंय. आज मस्त जोरदार आमचा आज कार्यक्रम चाललेला आहे. तोंड इकडं करा ना.
मी पाणी पिऊ.
हे पा पा, कोणी भाकरी तोडतंय तर कोणी कोथिंबीर कापतंय. ते बघा भाजीकडे चाललंय, कोणी कुकरच्या शिट्ट्या धरल्या. तर आता हे मसाला, तर आता हे बघा हसणं खेळणं. हे बघा मैत्रिणींनो, मसाला गदा गदा शिजलेला आहे. हसू नका. मसाला गदा गदा शिजलेला आहे. हे बघा कसा मस्त मसाला शिजवला आहे. हे पा, एकदम हसून खेळून असं मस्त पांजी बनवलेले आहे पोरींनी आमच्या. आषाढ पांगी, आखाड पांगी. दोन कोंबड्याची भाजी बनवली आहे. पण मैत्रिणींनो, कोंबड्या कापताना मी दाखवले नाही, कारण मला स्वतःला कसं तरी वाटायला, कसं दाखवायचं असं चांगलं नाही. तर बघा आज दोन आपल्या कोंबड्याची अशी मस्त झणझणीत आणि चणचणीत आणि चमचमीत आपली भाजी बनत आहे. हे बघा आता त्याच्यावर गरम पाणी सोडलंय. आता बघा हे चिकन कसं शिजलेलं आहे, एकदम मस्त गाळ असं झालेलं आहे. अहो, मला इथं कोणी कोण होती? हा या बघा मैत्रिणींनो, आता आपण मस्त असं चिकन झणझणीत होत आहे ना. आता आपण सर्व बोकडाचं चिकनचं शिजलेलं आता आपण त्याच्यात टाकत आहे पातेल्यात. गरा गरा तो मसाला चांगला हलवून घेतलेला आहे. हा बा गरा गरा मसाला असा चांगला हलवून घेतलेला आहे. पहा झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी बनवा, अशी रेसिपी तुम्ही बनवा मैत्रिणींनो. गावाकडं आज आखाड पाणीचा कार्यक्रम बघा कसं बनवलंय. हा बा हे बघा, हा बा हॅलो हॅलो, हा बा असा गरा गरा आणि जरा जरा मसाला हलवून घ्यायचा मैत्रिणी. मसाला चांगला शिजला ना तरच भाजीची चव येते आणि तरच भाजी अशी मस्त लागते. तर आज पहा आमचा बेत कसा आहे मस्त असा. हे बघा सुनीता,
पायात काळे शेती.
हा, हे बघा अशी झणझणीत अशी भाजी बनवली.
काजल हे टाक त्याच्यात.
हवा कशी मस्त अशी. हा हा हॅलो, तसंच वरती काढ, खाली टाक थोडं मटण दाखव. हे बा कशी भाजी बनती. हे बा, हे पा. हां मीठ वगैरे सर्व टाकलं ना पोरीनं याच्यात? एखादं टाकलं का ग बाई सुनीता? हा ना. बघा आता एकदम मस्त अशी भाजी बनलेली आहे. हे बघा अशी मस्त भाजी बनलेली आहे, अशी झणझणीत आणि चमचमीत. आता चवीसाठी वरून मीठ टाकलेलं आहे बघा मैत्रिणी, चवीसाठी वरून मीठ टाकलेलं आहे. हे पा घरामध्ये कलपल चाललेले आहे झोपड्यामध्ये कार्यक्रमासाठी. तर ह्या प्रकारची भाजी बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. आता वरून कोथिंबीर सोडवत आहे मैत्रिणी. हे बघा, हे बघा किती सुंदर असा आमचा कार्यक्रम झालेला आहे आज. बघा भाजीवर कशी टाकलेली कोथिंबीर. हे बघा मस्त अशी भाजीवर कोथिंबीर टाकलेली आहे. आखाड पणजीची मस्त चिकनची भाजी होत आहे दोन कोंबड्यांची. कोंबडी पळाली लंगडी धराया लागली. आता कोंबडा पळाला, कोंबडा गेला पातेल्यात मैत्रिणी आज. हे बघा, हॅलो सुनीता, हॅलो ये ना. हा, हे बघा कोथिंबीर टाकल्यावर गरा गरा असं हलवून घ्यायचं, म्हणजे भाजीला आहे ना चव येते आणि चवदार लागती आणि एकदम मस्त लागत आणि चवदार लागत. तर ह्या पद्धतीने तुम्ही असं बघा बनवून बघा भाजी. बघा झणझणीत आणि चमचमीत अशी आम्ही कोंबड्याची भाजी बनवली आहे चिकन असं मस्त. या पद्धतीने तुम्ही बनवा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आजची चिकनची भाजी कोंबड्याची, हे काय ग पांजी ना, आखाड पांजीची भाजी बनवलेली आहे. तर बघा अशा या पद्धतीने बनवली. खा आणि चॅनलला लाईक करा. आता आपली भाजी उकळत आहे, तयारच झाली, उकळत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पांजीसाठी ह्या बघा पूर्ण आता लोक येतील ना त्याच्यासाठी या भाकरी बी आता आपण तोडून ठेवलेल्या आहे मस्तपैकी. इकडं बघा भाजी बी उकाळलेली आहे. हा भात बघा किती छान असा झालेला आहे. हा भात आहे ना आम्ही चुलीवरूनच केलेला आहे बाहेर, पण आता ते काय आहे, पावसाचं वातावरण होतं म्हणून आता काय दाखवता आलं नाही आहे. तर हा भात झाला, तर ती भाजी खळाखळा उकाळली मस्त अशी.
खळा खळा भाजी उकळली, इकडं भाकरी झालंय. या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आखाड पणजीची भाजी कशी बनवली आज मी तुम्हाला दाखवली कोंबड्याची. हे बघा, असं मस्त असं झालेलं आहे बघा. भात बी एकदम छान झाला, भाकरी बी झाल्या आणि हा त्याच्याबरोबर कांदा बिंदा हे खाण्यासाठी एकदम मस्त आणि झणझणीत झालेला आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आखाड पांजी, आखाड पांजीचं कार्यक्रमाचं आज मी तुम्हाला दाखवलं कसं बनवता हे.